परिसरातील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की रविवार दिनांक 5 जानेवारी या दिवशी वरवंडी या यात्रेच्या निमित्ताने वरवंडी येथून शुक्रवार दिनांक 30 जानेवारी रोजी संध्याकाळी 9 वाजता ज्योत आणण्यासाठी काही भाविक जेजुरी येथे जाणार आहे आणि ज्योतीचे आगमन हे रविवारी सकाळी वरवंडी येथे होईल आणि सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये ज्योतीची मिरवणूक आयोजित केलेली आहे. तसेच रविवारी यात्रा आहे आणि सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी मंदिरातील परिसरामध्ये भव्य अशी जत्रा भरते. तर या परिसरातील सर्व भाविकांनी या यात्रेचा आनंद घ्यावा असे सर्वांना विनंती करण्यात येते. आज मंदिराचा परिसर साफ करण्यासाठी प्रवरा माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी या ठिकाणी आले होते. तसेच शाळेचा सर्व स्टाफ यांनी येऊन या ठिकाणी स्वच्छता केलेली आहे. तरी प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे वरवंडी ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी त्यांचे आभारी आहे. त्यांनी परिसर अगदी स्वच्छ केलेला आहे दिवसभर अगदी मेहनत घेऊन, तर त्यांचे प्रथमतः अभिनंदन आणि आभार. तसेच सोमवारी संध्याकाळी 5 वाजता वरवंडीचा भव्य असा जंगी हगामा पण होणार आहे. तरी या हगाम्यासाठीही कुस्त्यांचा हगामा होणार आहे. यासाठीही परिसरातील सर्व पैलवानांनी उपस्थित राहावे ही पण वरवंडी ग्रामस्थ आणि यात्रे कमिटीच्या वतीने विनंती करण्यात येते.
यात्रेनिमित्त आपल्या साफसफाई सुरू आहे. गावातील प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे मुलं आलेले होते. JCB पण आलेला आहे, ट्रॅक्टर पण आणलेला आहे. इथं साफसफाई चालू आहे गडाची. आपली यात्रा 5 ते 6 तारखेला आहे. सर्व मित्रांनी यात्रेसाठी उपस्थित राहावं. प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे मुलं दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण साफसफाई करण्यासाठी आले होते. हे आपलं स्थापलिंग बाबाचं मंदिर आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करू. तो कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब व शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता हे शाळेतील मुलं आहे संपूर्ण असे गावकरी पण जमून आहे. 4-5 दिवस आपली यात्रा आली. आज 1 तारीख आहे. 1 तारखेनिमित्त बघा आता याच प्रकारे काम सुरू आहे.
यात्रेनिमित्त साफसफाई सुरू आहे. आता हे शाळेतील मुलं यांची साफसफाई चालू आहे. बघू शकता, भरपूर असे मुलं आलेले आहे. गावकरी पण झोंबून आहे यात्रेसाठी. मित्रांनो, आपल्या सापलिंग बाबाच्या यात्रेला नक्की यायचं. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या वरवंडी गावचं मंदिर आहे, आमच्या सापलिंग बाबा मंदिर. मित्रांनो, पाहू शकता, अशा प्रकारे गडाचं साफसफाई करण्याचं काम सुरू आहे. शाळेतील मुलं व गावातील भरपूर असे लोक आलेले आहे साफसफाई करण्यासाठी. हे आपलं सापलिंग बाबाचं मंदिर, इकडं संपूर्ण असं पटांगण इकडं सुरू आहे आपलं मंदिराची साफसफाई करण्याचं काम. संपूर्ण शाळेचा स्टाफ व आपल्या गावातील पाण्याची गॅरची गाडी पण त्यांना पाणी घेऊन आलेली आहे. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण असं मुलं साफसफाई करण्यासाठी आले होते आपल्या सापलिंग बाबाचा गड. मित्रांनो, बघू शकता, आपल्या पाठीमागं गावातले गावकरी व शाळेतील मुलं गड साफसफाई करण्यासाठी आले. यात्रेच्या निमित्त जय्यत तयारी सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्या यात्रेसाठी आवर्जून या. तर आपल्या गावातील अनेक बाल व मोठाले सर्व लोक आपल्या गड साफसफाई करण्यासाठी आले होते. तर सर्व मित्रांनी गड चांगला संपूर्ण आता साफ केला आहे. दुकानांसाठी भरपूर अशी जागा आहे, पार्किंगसाठी भव्य अशी दिव्य व्यवस्था तयार केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं, धन्यवाद. भेटूया पुन्हा लवकर पुन्हा अशा भांडवल. तोपर्यंत येळकोट येळकोट, जय मल्हार, बोल सदा आनंदाचा येळकोट.